नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, आज आपण एक महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षण विभागातील अधिकारी यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. माननीय आयुक्त शिक्षण, शिक्षण आयुक्तालय महाराष्ट्र पुणे, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यामार्फत एक पत्र निर्गमित झालेलं आहे, जे सर्वांसाठी महत्त्वपूर्ण आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा 3 बाबत शासन निर्णय निर्गमित झाला. त्याविषयीसुद्धा मी यापूर्वी एक व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती आपल्याला दिली होती. परंतु आता या अभियानाची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यासंदर्भातलं काम सुरू होत आहे आणि हे सर्व जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक, डायट प्राचार्य, विभागीय शिक्षण उपसंचालक, नगरपालिका क्षेत्रातले नगर मुख्याधिकारी किंवा गट विकास अधिकारी या संबंधित सर्व अधिकारी यांच्या नावाने सदर पत्र आणि जे राज्यस्तरीय शिक्षण संचालनालय प्राथमिक, माध्यमिक आणि SCERT यांना हे पत्र देण्यात आलेलं आहे. सोबत मनपा आयुक्तांनासुद्धा दिलेलं आहे. तर हे पत्र जर आपण बघितलं तर आपल्याला थोडंसं प्रस्तावनेतून बघितलं तर 2023-24मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत ही योजना सुरुवात झाली. 1 जानेवारी 24 ते 15/2/2024 या काळात हे अभियान राबवलं गेलं सर्व माध्यमांनी, सर्व व्यवस्थापनाच्या शाळांकरिता. या अभियानाला विद्यार्थी, शिक्षकांबरोबर माजी विद्यार्थी, पालक आणि इतर शिक्षणप्रेमी, शिक्षणतज्ज्ञांनीसुद्धा चांगला प्रतिसाद दिला. जवळपास 95% शाळांमध्ये सदर अभियानामध्ये 2 कोटी विद्यार्थी सहभागी झाले. प्रथम टप्प्यामध्ये जेव्हा ही सुरुवात झाली त्यावेळेस या अभियानात या उपक्रमाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा केली गेली. मग दुसरा टप्पा 2024-25मध्ये जेव्हा सुरू झाला, 29/7/2024 ते 15/9/2024 या कालावधीत राबवण्यात आला आणि याच्यातसुद्धा जवळपास 97,628 शाळांनी या उपक्रमात सहभाग घेतला. त्यामुळे हे अभियान खूप मोठे यशस्वी झाले. या अभियानामध्ये जे पारितोषिक आहे ते खूप चांगलं असल्यामुळे शाळांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. पुन्हा या अभियानामध्ये ग्रामीण शाळांसाठी आणि शहरी शाळांसाठी स्वतंत्र गट करण्यात आलेला आहे. मनपा क्षेत्रासाठी स्वतंत्र आहे. नंतर अ आणि ब व ज्या महानगरपालिका आहे त्यांच्यासाठी स्वतंत्र आहे. नंतर शासकीय शाळांसाठी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या शाळा आहेत त्यांचा एक स्वतंत्र गट आहे आणि दुसरा गट खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांसाठी सुद्धा आहे. त्यामुळे अभियान खूप यशस्वी झालं आणि म्हणूनच 16 ऑक्टोबर 2025 रोजीच्या या शासन निर्णयानुसार 2025-26मध्ये सुद्धा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाचा हा तिसरा टप्पा राबवण्याच्या संदर्भात शासनाने निर्णय घेतला. मग आता आपल्याला नेमकं काय कार्यवाही करायची या संदर्भात मी आपल्याला सांगणार आहे. 24 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर या कालावधीमध्ये या अभियानाची पूर्वतयारीसाठीचा कालावधी दिला होता आणि या संदर्भात सर्व शाळांमध्ये या बाबतीत माहिती पोहोचली आहे. आता प्रत्यक्ष नोंदणी आणि करावयाचे कामकाज जे निकषानुसार गुणांकन आहे त्यानुसार शाळांना आपल्या उपलब्ध होणार आहे. 3 नोव्हेंबर 2025 ते 31 डिसेंबर 2025 या दरम्यान मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 या अभियानाचा कालावधी निश्चित केला आहे आणि याच्यात 3 नोव्हेंबरपासून सर्व व्यवस्थापन सर्व माध्यमाच्या शाळांना नोंदणी आणि त्यानंतर प्रत्यक्ष कार्यवाही अंमलबजावणी संदर्भात वेळ दिला जाणार आहे. आणि शाळा मूल्यांकनाचे जे निकष आहेत की ज्याच्यात पायाभूत सुविधेला 38 गुण आहेत, शासन ध्येय धोरणाच्या अंमलबजावणीला 101 गुण आहेत आणि शैक्षणिक संपादनला 61 गुण आहेत. असं 200 गुणांचं मूल्यांकनाच्या संदर्भामध्ये शाळांना संपूर्ण तयारी करण्याचं हा साधारणतः नोव्हेंबर आणि डिसेंबर असे 2 महिन्याचा कालावधी आपल्याला मिळणार आहे. या कालावधीमध्ये आपल्याला संबंधित समितीच्या बैठकांचं आयोजन असेल, शासन निर्णयानुसार करावयाची अंमलबजावणी, शासनाच्या वेळोवेळी येणाऱ्या ज्या सूचना असतील त्या सर्व पालन करून काम सर्व विहित मुदतीत पूर्ण करावे लागणार आहेत आणि यासाठी संपूर्ण जबाबदारी या शासन निर्णयामध्ये संबंधित सदस्य सचिव आणि अध्यक्ष यांना देण्यात आलेली आहे. तर अभियानाकरता जो निधी आहे तो सुद्धा या कालावधीमध्ये मंजूर निधी संबंधित यंत्रणेने तो प्राथमिक शिक्षण संचालनालय यांच्याकडे संबंधित निधीचं वितरण संदर्भात कामकाज करणे आहे आणि ते संदर्भात ते पाठपुरावासुद्धा करतील. या अभियानाची जी राज्यस्तरावरची व्यापक प्रचार प्रसिद्धीची जबाबदारी संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांना देण्यात आलेली आहे आणि तालुका, जिल्हा, मनपा विभाग स्तरावरचे जे कार्यालय आहेत त्यात अभियानाची कक्षाची स्वतंत्र निर्मिती करावी. त्यासाठीची जबाबदारीसुद्धा गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी माध्यमिक, प्रशासनाधिकारी मनपा आणि विभागीय उपसंचालक आणि राज्यस्तरावर सहसंचालक अशा प्रकारे तालुका स्तर ते राज्यस्तरावर जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे. यासाठी महत्त्वपूर्ण गोष्ट अशी आहे की सरळ प्रणालीमधील ज्या शाळा पोर्टलवर आपण माहिती भरतो त्या माहिती भरण्यासाठी शाळेचे मूल्यांकनाकरताची व्यवस्था करण्यात येते. त्यासाठी प्रत्येक शाळेला लॉग इन उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्या लॉग इनच्या माध्यमातून मूल्यांकनाची प्रश्नावली शाळांना दिसेल आणि तिथे त्या संबंधित जो उपक्रम राबवला असेल त्याची प्रश्नावलीमध्ये माहिती भरणे, त्याच्यात PDF स्वरूपामध्ये अपलोड करणे किंवा छायाचित्र अपलोड करण्याची सुविधा ही सुद्धा उपलब्ध होणार आहे. त्यासाठी शब्दांची मर्यादासुद्धा दिली जाईल, त्यानुसार हे काम आपल्याला करायचं आहे. आणि त्याचं युजर मॅन्युअल जे आहे ते सुद्धा संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणून या अभियानामध्ये शाळा स्तरावर माहिती अंतिम करणे आणि शाळा मूल्यांकन करण्याचं वेळापत्रकसुद्धा जानेवारी महिन्यामध्ये हे केलं जाणार आहे. आणि अशा प्रकारे हा टप्पा अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजनबद्ध पार पडणार आहे. तर आपण जर शिक्षक, मुख्याध्यापक किंवा क्षेत्रीय अधिकारी असाल तर या अभियानाला यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्र शासनाचं एक खूप चांगलं अभियान आहे. या अभियानाच्या माध्यमातून शालेय पातळीवर भौतिक सुविधा असतील, शैक्षणिक सुविधा असतील, विद्यार्थ्यांच्या संदर्भात वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम असतील आणि ज्या प्रभावी अंमलबजावणी असेल शासनाची विविध योजनांची, हे निश्चित चांगल्या प्रकारे होईल. यासाठी सर्वजण प्रयत्न करा. या अभियानाच्या संदर्भामध्ये मी वेळोवेळी आपल्याला निश्चितच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासोबत राहणार आहे. आपण निश्चित आपल्या शाळेच्या कशा प्रकारे या अभियानात पुढे बक्षीसपर्यंत पोहोचाल यासाठी माझ्या व्हिडिओला पहा. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण करा की आपल्याला या संदर्भात अजून काही व्हिडिओ आवश्यक असेल तर ते मी करणार आहे. आपले सर्वांचे या व्हिडिओ संदर्भात आपण आतापर्यंत बघितलं असेल तर मनपूर्वक धन्यवाद.